शैक्षणिक व इतर उपयुक्त व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा all in one for V I या आपल्या यूट्यूब चॅनलला. तसेच बेल आयकॉनला देखील क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वात प्रथम प्राप्त होतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका.
नमस्कार मित्र हो, कसे आहात? All in one for V I WhatsApp समूहासाठी तसेच all in one for V I या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलसाठी मी संजय पाटील सगळ्यांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. आपण गेल्या क्लिपमध्ये सहा अंकी संख्यांच्या लहान मोठेपणाचा विचार केला. आता या संख्यांच्या लहान मोठेपणाचा विचार आपल्याला करायचा आहे. जर आपण स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल किंवा वेगवेगळ्या बँकिंगच्या वगैरे कुठल्याही परीक्षा देत असाल तर मित्र हो, टेलर फ्रेमवर आपल्या गणित पाटीवर आकडेमोड करण्याची आपण सवय ठेवा, कारण मोठ्या मोठ्या संख्या असतील तर त्या टेलर फ्रेमशिवाय आपल्याला आकडेमोड करणं कठीण जातं किंवा आपण टॉकिंग कॅल्क्युलेटर किंवा आपल्या मोबाईल मोबाईलचा तर वापर परीक्षेत त्या ठिकाणी करू देत नाहीत आपल्याला, म्हणून मोबाईलचा वापर नाही करू शकत आपण. पण स्पेशल एड म्हणून, विशेष साधन म्हणून आपण या टेलर फ्रेमचा वापर करू शकतो. त्याकरता पटापट आकडेमोड करायची सवय ठेवावी असे मला वाटते. तर सात अंकी संख्यांमध्ये एकक, दशक, शतक, हजार, दहा हजार, लाख, दहा लाख अशा संख्या असतात. इथे पण नियम तोच आहे की मोठ्या संख्येचा आधी विचार करावा. या ठिकाणी मी संख्या घेतल्या आहेत पं सत्तेचाळीस लाख पंच्याऐंशी हजार दोनशे ब्याण्णव, बत्तीस लाख छप्पन्न हजार पाचशे सतरा आणि अठ्ठावन्न लाख सदतीस हजार तीनशे बावन्न अशा ह्या संख्या आहेत. यांचा विचार केला तर पहिली संख्या सत्तेचाळीस लाख पंच्याऐंशी हजार दोनशे ब्याण्णव आहे. एककात दोन, दशकात नऊ, शतकात दोन, हजारात पाच, दहा हजारात आठ, लाखात सात आणि दहा लाखात चार. दुसरी संख्या आहे आपली बत्तीस लाख छप्पन हजार पाचशे सतरा. एककात सात, दशकात एक, शतकात पाच, हजारात सहा, दहा हजारात पाच, लाखात दोन, दहा लाखात तीन. तिसरी संख्या आहे अठ्ठावन्न लाख सदोतीस हजार तीनशे बावन्न. एककात दोन, दशकात पाच, शतकात तीन, हजारात सात, दहा हजारात तीन, लाखात आठ आणि दहा लाखात पाच. या ठिकाणी विचार केला तर आपल्याला दहा लाखांचा विचार करावा लागणार आहे, कारण संख्या सात अंकी झालेल्या आहेत. तर पहिली संख्या सत्तेचाळीस लाख पंच्याऐंशी हजार दोनशे ब्याण्णव आहे. दुसरी संख्या बत्तीस लाख छप्पन्न हजार नऊशे सतरा आहे आणि तिसरी संख्या अठ्ठावन्न लाख सदोतीस हजार तीनशे बावन्न आहे. अर्थातच विचार केला तर सगळ्यात मोठी संख्या ही अठ्ठावन्न लाखाची येणार आहे, अठ्ठावन्न लाख सदोतीस हजार तीनशे बावन्न, कारण ही सत्तेचाळीस लाख आणि बत्तीस लाखापेक्षा अठ्ठावन्न लाख ही संख्याच मोठी आहे. दहा लाखात सत्तेचाळीस लाखाच्या दहा लाखात चार आहे, बत्तीसच्या दहा लाखात तीन आहे आणि अठ्ठावन्नच्या दहा लाखात पाच आहे. यावरूनच आपल्या हे लक्षात येतं. म्हणून आपण आधी उतरता क्रम बघूया. अठ्ठावन्न लाख सदतीस हजार तीनशे बावन्न सगळ्यात मोठी संख्या उतरता क्रम लावायला. मग सत्ते सत्तेचाळीस लाख पंच्याऐंशी हजार दोनशे ब्याण्णव ही संख्या मधली संख्या येणार आहे आणि बत्तीस लाख छप्पन्न हजार पाचशे सतरा ही सगळ्यात लहान संख्या येणार आहे. म्हणजे अशा प्रकारे हा उतरता क्रम आपण आधी लावून घेतलेला आहे आणि मग चढता क्रम लावायचा तर सत्तेचाळीस लाख आणि अठ्ठावन्न लाखापेक्षा बत्तीस लाख हे सगळ्यात लहान आहे. या ठिकाणी फक्त दहा लाखांचाच विचार करायचा आहे, लाखांचा, दहा हजारांचा या स्थानांचा विचार नाही करायचा आहे. डावीकडून पहिल्या स्थानाचाच विचार करायचा आहे. म्हणून चढता क्रम लावताना अगोदर सगळ्यात लहान संख्या येते बत्तीस लाख छप्पन्न हजार पाचशे सतरा, त्यानंतर अर्थातच सत्तेचाळीस लाख पंच्याऐंशी हजार नऊ का दोनशे ब्याण्णव आणि सगळ्यात नाही हां सॉरी हां आणि सगळ्यात मोठी संख्या येणार मग अठ्ठावन्न लाख सदतीस हजार तीनशे बावन्न ही सगळ्यात शेवटची संख्या येणार आहे. पण जर दहा लाखातल्या तिन्ही संख्या समान असतील तर लाखातल्या संख्यांचा विचार करायचा. दहा लाखातल्या आणि लाखातल्या तिन्ही संख्या जर समान असतील, तिन्ही अंक जर समान असतील तर दहा हजारातला विचार करायचा. असं मग उजवी उजवीकडच्या स्थानांचा विचार करत जायचं आहे. या संदर्भात मी पुढच्या क्लिपमध्ये म्हणजे पुढच्या आठवड्यात आपल्याशी बोलेलच की लाखात आणि दहा लाखात जर एकच अंक असेल किंवा नुसत्या दहा लाखात जरी तिन्ही संख्यांमधला अंक एकच समान असेल तर ते कसं करायचं या संदर्भातली उदाहरणे आपण पुढच्या क्लिपमध्ये घेऊ. आता आपण या ठिकाणी आधी उतरता क्रम पुन्हा एकदा बघून घेऊ. तीन लाख छप्पन्न हजार पाचशे सतरा, सत्तेचाळीस लाख पंच्याऐंशी हजार दोनशे ब्याण्णव आणि अठ्ठावन्न लाख सदोतीस हजार तीनशे बावन्न. म्हणजे अठ्ठावन्न लाख सदोतीस हजार तीनशे बावन्न हे सगळ्यात मोठी, तर तीन लाख बत्तीस हजार नाही सॉरी बत्तीस मित्र हो माझं चुकलं, अठ्ठावन्न लाख सदोतीस हजार तीनशे बावन्न सगळ्यात मोठी, तर <clears throat> बत्तीस लाख छप्पन्न हजार पाचशे सतरा सगळ्यात लहान आणि मधली संख्या येणार आहे सत्तेचाळीस लाख पंच्याऐंशी हजार दोनशे ब्याण्णव. आपण चढता आणि उतरता क्रम अजून एकदा बघून घेऊ. चढता क्रम लावताना सगळ्यात लहान संख्या बत्तीस लाख छप्पन्न हजार पाचशे सतरा, त्यानंतरची मोठी संख्या सत्तेचाळीस लाख पंच्याऐंशी हजार दोनशे ब्याण्णव आणि सगळ्यात मोठी संख्या सगळ्यात शेवटी अठ्ठावन्न लाख सदतीस हजार तीनशे बावन्न. उतरता क्रम लावायचा झाल्यास सगळ्यात मोठी संख्या आधी अठ्ठावन्न लाख सदतीस हजार तीनशे बावन्न, मग मधली संख्या सत्तेचाळीस लाख पंच्याऐंशी हजार दोनशे ब्याण्णव आणि सगळ्यात लहान संख्या सगळ्यात शेवटी बत्तीस लाख छप्पन हजार पाचशे सतरा. तर अशा प्रकारे सहा आणि सात अंकी संख्यांच्या लहान मोठेपणाचा भाग आपण बघितला. पुढील क्लिपमध्ये म्हणजे पुढील आठवड्यात मी म्हटल्याप्रमाणे जर लाखात किंवा दहा लाखात किंवा दहा हजारात जर समान अंक असतील तर त्या बाबतीत कसा विचार करायचा या बारकाव्याचा आपण पुढच्या आठवड्यात विचार करूया. आशा करतो की आपल्याला हे माझं आजचं आणि या आधीची व्याख्याने पण आवडली असतील. आपल्या ह्या एज्युकेशनल चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा ही नम्र विनंती आणि या अपेक्षेसह इथेच थांबतो. धन्यवाद. शुभ दिन, शुभ आयुष्य.